जे पहिला मी कमी वेळात येतो. मी नेहमीच हॉस्पिटलला व्हिजिट करत असतो आणि त्यावेळी वसंतभाई हे मला कुपरच्या इथं व्यसनमुक्ती केंद्राचे काम करतात. नियर अबाउट 2008-9 किंवा थोडंफार मागं पुढची गोष्ट असेल, त्यावेळी माझा परिचय झाला. पण त्यावेळी व्यसनमुक्तीबद्दल मलाच काही माहीत नव्हतं. तर असा आमचा परिचय झाला. कालांतरानं आम्ही बोलत राहिलो, बोलत राहिलो. नंतर मी रिटायर झालो. मी ग्रेड 1 ऑफिसर म्हणून रिटायर झालो बँकेतून आणि सामाजिक कार्य करायचं हे ठरवलं. त्याच्यातले आता जे यांनी सांगितलं, पहिला फक्त 1-2 मिनिटात इंट्रोडक्शन करून देईल. ज्यावेळी आपण पुढे जाऊ त्यावेळी मी अधिक बोलेल. मी किंवा वसंतभाई किंवा आपण सर्व जे प्रत्येकाच्या मनामध्ये एक असते की मला कुठेतरी कुणाच्या तरी सामाजिक ऋणामध्ये आपण बांधील आहोत. दान कोणतंही असू दे, एखाद्या माणसाने पैसे नाही आहेत त्याच्याकडे तर ते रक्तदान आहे, एखाद्या माणसाकडे अन्नदान आहे, एखाद्या माणसाचं वेळेचं दान आहे, एखाद्या माणसाचं वैचारिक दान आहे. पण प्रत्येक जण मनातून वाटत असतं की मी समाजातला एक घटक आहे आणि मी समाजासाठी काहीतरी करावं, प्रत्येकाच्या मनात असतं. तर अशा एक विचारानं मी पुढे आलो. तर तो वसंतभाईसारखे माझे मित्र विनोद साडविलकर भेटले, जितेंद्र तांडेल म्हणून भेटले. आता कम टू the point, जास्त वेळ नाही घेत आहे. मी जे काम करतो किंवा माझ्या संघटनेच्या माध्यमातून जे काम करतो ती माझी संघटना आहे रुग्णमित्र म्हणून, आणि मी वैयक्तिक काम करतो. तर जे काम करतो मुंबई, महाराष्ट्र आणि ऑल ओव्हर इंडिया मी काम करतो. तर मुंबईसाठी जे काम करतो त्याच्यामध्ये जी महात्मा फुले योजना आहे त्याच्यासाठी काम करतो. पुऱ्या महाराष्ट्रासाठी जे काम करतो ते धर्मादाय हॉस्पिटलसाठी काम करतो आणि ऑल ओव्हर इंडिया जे काम करतो ते रुग्ण हक्क सनद म्हणून आहे की ज्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 10 L आणि 11 M जो आहे की हे सेंट्रल गव्हर्नमेंटने बनवलेलं आहे. आता थांबू ना, बाकी डिटेल नंतर बोलू ना.
नाही ना, बोला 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 बोला.
कारण पहिला मुद्दा असा आहे की ज्याच्यामध्ये शासनाच्या योजना खूप साऱ्या असतात, आपण तिथं भांडू शकत नाही किंवा बोलू शकत नाही, परंतु आपण नियमात असेल तर कुठेही आपण काम करताना पहिलं आपण त्यांना अर्ज द्यायला लागतो, त्याला आपण म्हणतो की आणि एक लाभार्थी असायला लागतो. तर आपण पहिला परिपूर्ण अर्ज आणि पात्र लाभार्थी हे दोन शब्द खूप महत्वाचे असतात. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या शाळेचं ऍडमिशन असू दे, आपण दैनंदिन व्यवहारामध्ये असू दे, तर त्याच्यासाठी परिपूर्ण अर्ज आपण करायला लागतो. त्याच्यामध्ये त्रुटी राहिली तर आजकाल तर कॉम्प्युटरचा जमाना आहे. समजा की तुम्ही एखादं साल जरी 2025 नुसतं 25 टाकलं तरी तो ऍक्सेप्ट करत नाही. पण आपल्याला काय वाटतं की मी फॉर्म पूर्ण भरलेला आहे, बरं कामाचा ओघ एवढा वाढलेला आहे लोकांच्याकडे की तो अपूर्ण जर राहिली आपल्याला तर आपण तर म्हणतो अरे काय माझं काम नाही झालं, याचा उशीर लावला त्याचा उशीर लावला, अरे मी फॉर्म पूर्ण भरून दिला.
तर असं नाही होत आहे. तर तुम्ही कन्फर्म करा, ज्या अथॉरिटीकडे तुम्ही अर्ज देणार त्या अथॉरिटीकडून ॲक्नॉलेजमेंट द्या. बरेचसे लोक आपल्याला ॲक्नॉलेजमेंट द्यायला टाळतात. तर आता काम करतो काय, आता आपण सर्वसाधारणपणे चांगल्या घरामध्ये दैवयोगाने आपल्याला नशीब लाभलेलं आहे, परंतु त्याचा फायदा आपण आपल्याकडे जे कमी उत्पन्न गटातले लोक आहेत की मी कधीच कोणालाही, आपणही कधी कोणाला गेलो तर गरीब कोणालाही समजू नये, हे वसंतभाईंकडून मी शिकलेलो आहे. गरीब कोणीही नाही आहे, आपणही त्यांना म्हणू नये, पण गरजू मात्र प्रत्येक जण आहे. आता मी इथं आलेलो आहे, आता मला काही बाहेर झालं तर मी आज गरजू आहे. तसं इतर जी माणसं आपल्याकडे आहेत ती गरजू आहे, कारण त्यांना आज त्या गोष्टीची गरज आहे. तर ज्यांचं उत्पन्न गट 1,80,000च्या आतमध्ये आहे त्यांना Kokilaben, Holy Spirit, Holy Family, Breach Candy, Saifee, Nanavati, Raheja, Hinduja, Jaslok, Hiranandani असे 88 हॉस्पिटल मुंबईमध्ये आहेत. तर ज्यांचं उत्पन्न 1,80,000च्या आतमध्ये आहे त्यांचं मोस्टली आपण पूर्णपणे बिल माफ करायचा मी प्रयत्न करतो. बाकी काय असतं, मी राजकारणी नाही आहे सांगितल्याप्रमाणे, परंतु आपण जे बसलेलो आहोत ते मात्र कायदा आणि नियमाशी स्ट्रिक्ट आहोत. भले आपली ओळख कुणाशी असो नसो, इथं जे बसलेलो आहोत आपण, आपली सर्वांची ओळख परमेश्वराकडे आहे. कालच मला वसंतभाई बोलले की आपल्या कार्याची नोंद ही माणसाने घेतली ठीक आहे, नाही घेतली तरी ठीक आहे, पण आपली नोंद ही जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत यांच्या प्रत्येक कामाची, प्रत्येक शब्दाची नोंद ही परमेश्वराकडे असते. त्यामुळे आपण सर्वच CM आहोत, आपण सर्वच PM आहोत. जसं बोलतात ना की पोलिसांचा तिसरा डोळा म्हणजे आपण आहोत, तसं आपण जे सामाजिक काम करत आहेत तर आज मी तुमच्या सोबत आहे. हा 1,80,000च्या आतमध्ये ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना पूर्णपणे बिल माफ करायचा आपण प्रयत्न करतो. कुणीही कोणालाही शब्द देऊ नका, कारण व्यवस्थापन ही वेगळी गोष्ट असते. त्यांचे लागेबांधे असतात नसतात या गोष्टीत आपण पडायचं नाही, पण आपण प्रयत्न मात्र नक्की करायचा. आता मी जे बोललो त्या हॉस्पिटलमध्ये कसं आहे की तुम्ही स्वतः कधी गेला असेल किंवा नानावटी समजा जाता येता आपण रस्त्याने पाहिलं, आपण इकडचे जवळपास असतो, नानावटीवरती लिहिलेलं आहे पहा धर्मादाय रुग्णालय. तर ह्या प्रत्येक हॉस्पिटलवरती धर्मादाय रुग्णालय, चॅरिटी हॉस्पिटल असं लिहिलेलं असतं. पण काही हॉस्पिटल असा बोर्ड ठेवतात की जो तुम्हाला कधीच दिसू नये. एनिहाव, तर ज्या कोणाला ही लिस्ट हवी असेल, हे झालं मुंबईपुरतं. आणि ज्यांचं उत्पन्न 1,80,000 ते 3,60,000 पर्यंत आहे त्या लोकांना बिलामध्ये 50% सवलत मिळतात. कारण आता मुलं शिकलेली आहेत, त्यांना साधारणपणे 30,000च्या आसपास पगार असतो. आता हे जे मी बोलतोय तो हा कायदा आहे, त्याच्या कायद्याच्या पुढे कोणीही नाही आहे. आणि आता आपल्यासारखे लोक आहेत, 3,60,000च्या पुढे उत्पन्न आहे, तर काही वेळा राज्यपालांच्याकडून राज्यपाल फंड सुद्धा असतो, राज्यपाल निधी असतो, त्यांच्याकडून सुद्धा मी मदत घेतलेली आहे. फॉर एक्झाम्पल, किडनीचा जो विकार असतो त्याची बिलं 32 लाख 35 लाख ही झालेली असतात.
त्या बिलासाठी हे तुम्ही आम्ही प्रयत्न करतो आणि मी जे काम करतो हे नेहमी रेकॉर्डिंग करून पाठवतो की बाबा मी काम केलेलं आहे, तुम्ही हे करू शकता, मला त्याच्यामध्ये हे काही नाही आहे. पण ज्यावेळी तुम्हाला कोणी असा व्यक्ती भेटेल, तुम्ही सगळे बिझी आहात, तर आपण माझा नंबर या गोष्टी द्यायचा. हे झालं मुंबईपुरतं. त्याच्यानंतर हे जी योजना आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही मला कोणताही जिल्हा सांगा की या जिल्ह्यामध्ये कोणते हॉस्पिटल आहे, तर त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, उदाहरणार्थ आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये DY Patil आहे, भारती हॉस्पिटल आहे, अशी खूप सारी हॉस्पिटल आहेत. आता ही झाली महाराष्ट्रपुरती. आता एक लास्ट वन की रुग्ण हक्क सनद म्हणून आहे की जे सेंट्रल गव्हर्नमेंटने बनवलेली आहे आणि त्याचे अधिकार जे आरोग्य आयुक्त महानगरपालिका प्रत्येक गावातले त्यांच्याकडे ते असतात, त्याची अंमलबजावणी करणे आणि त्याचं उल्लंघन करू नये ही अपेक्षा असते. तर त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे कायद्यामध्ये की कोणत्याही माणसाचा, गरीब श्रीमंत नाही, कोणत्याही माणसाचा कोणत्याही हॉस्पिटलमध्ये कोणत्याही कारणास्तव मृत्यू होऊ दे, त्या मृत्यूसमयी त्याच्याकडे पैसे नसतील बिल भरण्यासाठी, काय होत बऱ्याच वेळा हिंदू जे असू दे किंवा ही जी मोठी हॉस्पिटल आहेत ना, आपण पैसे भरून भरून थकतो. आपण कितीही श्रीमंत असलोत ना तरी कॅश कोणाकडे फार कमी लोकांकडे असते की कॅश, मग ती कुठेतरी इन्व्हेस्टमेंट असते. तर आपण जो कायदा आहे रुग्ण हक्क सनदून, तो प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्याचा बोर्ड लिहिलेला असतो. तर त्याच्यामध्ये उल्लेख असा केलेला आहे, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये कोणत्याही कारणासाठी कुणाचाही मृत्यू झाला आणि त्या मृत्यूसमयी त्याचं बिल राहिलं असेल काही, तर तुम्ही एकही रुपया तुम्ही भरण्याची आवश्यकता नाही आहे. परवाच वसंतभाईंच्याकडून मला आठवते असं, परत त्यांचा माझा संपर्क झाला नाही. सैफी हॉस्पिटलची केस आहे, मला वाटतं 30 लाख बिल झालेलं होतं आणि 16 लाख ऑलरेडी त्यांनी पे केलेले होते, साधारणपणे 14 लाख राहिलेले होते. पण मी त्यांचा फोन मला वाटतं पहाटेची 3:30-4 वाजता आलेला होता की असं असं झालेलं आहे. तर माझ्याकडून गायडन्स झालेला होता, पण पुढं कसं काय झालं ह्यांनी आपल्याला फॉलोअप नाही दिलेला आहे. पण माणूस फॉलोअप त्याच वेळी देत नाही की ज्यावेळी काम होतं त्यावेळी, नाहीतर तो कॉल बॅक करतो आपल्याला की अरे माझं काम झालं नाही, माझं काम झालं नाही. त्यामुळं या पद्धतीने माझं काम चालतं. आपण मला वसंतभाईजी एक 2-4 मिनिटं संधी दिली आणि त्याच्यापेक्षा या संधीपेक्षा वसंतभाईंनी जे आजपर्यंत जीवनभर प्रेम दिलं आणि त्याबद्दल मी तुमच्या.